नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Y B D Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, वन विभागामध्ये वनरक्षक आणि इतर पदांसाठी आतापर्यंत किती जागा रिक्त झालेल्या आहेत ज्यांच्यासाठी पदभरती होऊ शकते त्याबद्दल एक नवीन अपडेट समोर आलेलं आहे. त्याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत, तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा मित्रांनो, श्री विष्णू रामकिसन लाड यांनी माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच अंतर्गत ही सर्व माहिती मिळवली आहे आणि सर्व माहिती लेटेस्ट आहे मित्रांनो. आताची माहिती आहे, दिनांक तुम्ही बघू शकता तेवीस नऊ दोन हजार चोवीस ची ही माहिती आहे. लेटेस्ट माहिती तुम्हाला इथं मी देत आहे मित्रांनो. या अंतर्गत वन विभागामध्ये जेवढी पण पदे आणि महत्वाचं जर म्हटलं तर वनरक्षक हे आपलं जे पद आहे त्याच्यासाठी कुठं किती जागा रिक्त आहेत त्याबद्दल संपूर्ण माहिती या पीडीएफ मध्ये दिलेली आहे. आणि त्यासोबत वन विभागातील इतर जेवढी पण पदे मित्रांनो त्यांच्यासाठी कुठं किती जागा रिक्त आहेत त्यांच्याबद्दल सुद्धा संपूर्ण माहिती यामध्ये दिलेली आहे. तर बघा इथं संदर्भ आणि काय महत्वाची माहिती दिलेली आहे, इथे विषय आणि त्यानंतर संदर्भ दिलाय. ठीक आहे, अशा प्रकारची माहिती इथं उपलब्ध करून देण्यात येत आहे, त्याच्याबद्दल इथं माहिती दिली आणि खाली डायरेक्टली अशा प्रकारची पीडीएफ दिलेली आहेत मित्रांनो. आता यामध्ये आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत, कुठं किती जागा आहे कोणत्या पदासाठी, त्याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. ही सर्व रिक्त पदांची माहिती कधीपर्यंतची उपलब्ध झालेली आहे त्याबद्दल तुम्हाला इथे समजून येईल. एप्रिल दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीसच्या शेवटपर्यंतची ही माहिती उपलब्ध झालेली आहे. इथून मागे जर म्हटलं तर आपण या अगोदर सुद्धा आरटीआय फाईल केला होता, तेव्हा जर म्हटलं तर मार्च दोन हजार चोवीस पर्यंतची माहिती आपल्याला वनरक्षक या पदाबद्दल मिळाली होती. सोळाशे पेक्षा जास्त जागा तेव्हा रिक्त होत्या. ठीक आहे, त्याबद्दल आपण मागील व्हिडिओच्या माध्यमाने चर्चा केली होती. आता जर म्हटलं तर जून दोन हजार चोवीस पर्यंतची माहिती उपलब्ध झालेली आहे. तर बघा इथे आपल्याला संवर्गाचं नाव दिलेलं आहे, म्हणजेच पदाचं नाव दिले. इथे आपल्याला गट अ मधील पद दिले. ठीक आहे, एकूण गट अ मधील पद, त्यानंतर गट ब झालं, त्यानंतर गट ब मधील झाल्यानंतर इथं आपल्याला दुसरे आपल्याला गट ब मधील पद आणि त्यानंतर गट क मधील पदांची माहिती खाली दिलेली आहे. गट क मध्ये आपलं वनरक्षक हे पद येतं, तर आपण पुढे वनरक्षक पदासाठी कुठे किती जागा उपलब्ध आहेत त्याबद्दल सुद्धा माहिती बघणार आहोत, काळजी करू नका. ठीक आहे, तर बघा सर्वप्रथम इथं प्रादेशिक विभाग दिलेत, त्यानंतर वन्यजीव विभाग दिलेत आणि त्यानंतर सामाजिक वनीकरण जे विभाग आहे तर त्यांची माहिती इथं दिलेली आहे. त्यानंतर इथं बघा एकूण आपल्याला जर म्हटलं तर प्रादेशिक जे विभाग आहे त्यामध्ये नागपूर झालं, वर्धा झालं, भंडारा झालं, गोंदिया झालं आणि या प्रादेशिक विभागाअंतर्गत जेवढे पण जिल्ह्यांचा समावेश असतो ते जिल्हे सुद्धा यामध्ये असणार आहे. आणि एकूण प्रादेशिक विभागांच्या जागा तुम्हाला इथे तुम्हाला बघण्यासाठी भेटून जातील. ठीक आहे, हे इथपर्यंत अशा प्रकारचं दिलेले ते तुम्हाला समजून आलं. इथं पदाचं नाव दिलंय, जसं की मुख्य वनसंरक्षक झालं, त्यानंतर वनसंरक्षक झालं, उपवनसंरक्षक झालं, उपसंचालक झालं, अशा प्रकारचे हे पद दिले ते जे की तुम्ही इथं बघू शकता. पदांची नाव आता परत मी सांगत बसणार नाहीये, डायरेक्टली वनरक्षकाकडे आपण लवकरात लवकर जाणार आहोत.
आता इथे जर म्हटलं तर टोटल जागा इथे दिल्यात बघा, एकूण प्रादेशिक विभागातील टोटल जागा म्हटलं तर चोवीस जागा इथं उपलब्ध आहेत. ठीक आहे, या मंजूर झालेल्या जागा आहेत मित्रांनो, म्हणजेच एवढ्या जागा मंजूर झालेल्या आहेत ज्या की भरायच्या आहेत आणि ऑलरेडी रिक्त आहेत ज्या की भरल्या गेल्याच पाहिजे त्या जागा आहेत आठ जागा आणि मंजूर किती होऊन आल्यात चोवीस जागा. टोटल जर म्हटलं तर अशा प्रकारच्या आपल्या या टोटल जागा होत्या चौतीस जागा. ठीक आहे, इथपर्यंत तुम्हाला समजून आलं, एवढ्या जागा इथे रिक्त आहेत. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर आपल्याला वन्यजीव विभागामध्ये बघा एकूण जागा इथे दिलेल्या आहेत, मंजूर किती झाल्या तर चोवीस आणि जर म्हटलं तर रिक्त किती होत्या चौदा जागा. अशा प्रकारच्या टोटल इथं जागा रिक्त आहेत. आता पूर्ण मी तुम्हाला सांगत बसत नाहीये, तुम्ही कॅल्क्युलेशन इथं करून घेऊ शकता. ठीक आहे, अशा प्रकारचं आपल्याला वनीकरण विभाग आहे त्याची सुद्धा इथं खाली जागा दिलेली आहेत. आता चला पुढे, तर बघा पुढे आपल्याला गट ब मधील राजपत्रित पदे आणि त्यासोबत गट ब मधील अराजपत्रित पदांविषयी इथं माहिती दिलेली आहे. ठीक आहे, एकूण राजपत्रित पदे किती रिक्त आहेत इथपर्यंत तुम्हाला दिसून येतील आणि खाली तुम्हाला अराजपत्रित जे पद आहेत रिक्त गट ब मधील त्यांच्याविषयी माहिती दिलेली आहे. टोटल इथं पदांची नावं तुम्हाला बघण्यासाठी भेटून भेटून जातील, जे की तुम्ही बघू शकता अशा प्रकारचं. आणि खाली जर म्हटलं तर अराजपत्रित मध्ये यामध्ये लघुलेखक, उच्च श्रेणी, निम्न श्रेणी हे महत्वाची पदे आहेत मित्रांनो. त्यांच्यासाठी कुठं किती जागा रिक्त आहेत ते तुम्ही इथं बघू शकता. टोटल जर म्हटलं तर ज्या मंजूर झालेल्या ज्या जागा आहेत मित्रांनो एकसष्ट जागा आहेत आणि जर म्हटलं तर आधी रिक्त असलेल्या जागा तीन होत्या. ठीक आहे, अशा प्रकारचं इथे बघू शकता. त्यानंतर इथे टोटल जागा जर म्हटलं तर इथे देखील आपल्याला प्रादेशिक विभाग सोडल्यानंतर वन विभागात वन विभागामध्ये सुद्धा इथे या जागा रिक्त आहेत मित्रांनो. छत्तीस जागा इथं मंजूर झाल्यात आणि आठ जागा इथं ऑलरेडी रिक्त होत्या आणि बाकीच्या बघू शकता अशा प्रकारच्या विभागानुसार त्यासोबत ऑफिसनुसार इथं जागा रिक्त आहेत ज्याच्याविषयी तुम्हाला इथं माहिती दिलेली आहे. ठीक आहे, चला आता पुढे बघा, आता आपल्याला पुढे अजून महत्वाची माहिती दिलेली आहे. गट अ मधील दुसरी इथं पदे दिलेत. इथे आपल्याला जर म्हटलं तर सामाजिक वनीकरण जे विभाग आहेत त्यांच्या अंतर्गत कुठे किती जागा रिक्त आहेत त्याच्याबद्दल इथं माहिती दिली आहे. टोटल डायरेक्टली जागा आपण बघू शक बघू शकता. इथं मंजूर आणि रिक्त पदांची माहिती दिली आहे. त्यानंतर इथे बघा एकूण पदांविषयी माहिती आपण बघूया डायरेक्टली. इथं बघा एकूण पदांविषयी माहिती दिली जी की तुम्ही इथं बघू शकता. ठीक आहे, अशा प्रकारची एकूण पदं इथं रिक्त आहेत. हे सर्व गट अ मधील पद रिक्त आहेत जे पद तुम्ही इथं स्क्रीनवरती बघू शकता. आता पुढे आल्यानंतर आपल्याला सर्वात महत्वाचा असणारा गट क विभाग, त्याच्याबद्दल सुद्धा आपण माहिती लवकरच जाणून घेणार आहोत. परंतु त्या अगोदर महत्वाचं म्हणजे इथे बघा गट ब मधील राजपत्रित जे पद आहेत मित्रांनो, ठीक आहे, यामध्ये आपल्याला विभागानुसार जे वन्यजीव आपल्याला विभाग आहे त्यानुसार जर विचार केला तर थोडा जास्त जागा बघण्यासाठी भेटत आहे. यामध्ये जर म्हटलं तर बघा एकूण एकशे बेचाळीस जागा रिक्त आहेत म्हणजे मंजूर झाल्यात आणि टोटल जर म्हटलं तर पंधरा रिक्त होत्या. टोटल एवढ्या पण जागा भरल्या जातात, या एकशे बेचाळीस प्लस पंधरा या सर्व जागा भरल्या जाणार यामध्ये. अशा प्रकारच्या या जागा रिक्त आहेत ज्या की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. ठीक आहे, आता इथपर्यंत तुम्हाला समजून आलं. चला आता पुढे आपल्याला सर्वात महत्वाचं असणार आहे गट क विभाग. इथे बघा गट क विभाग दिलाय.
त्यानंतर इथं प्रादेशिक विभाग म्हटलेलं आहे, वन्यजीव विभाग आणि सामाजिक वनीकरण विभाग जे असतात त्याच्यानुसार इथं माहिती दिली. यामध्ये विभागांची नावं तुम्हाला दिलेत आणि एकूण प्रादेशिक विभागांच्या जागा इथे दिसतील. एकूण जर म्हटलं तर वन्यजीवांच्या जागा तुम्हाला इथे दिसतील आणि त्यानंतर एकूण आपले जे वनीकरण विभाग आहेत त्यांच्या जागा इथे दिसतील. आता इथपर्यंत तुम्हाला संपूर्ण माहिती समजून आली. तर इथे बघा, आता आपल्याला इथे शेवटी आल्यानंतर इथे वनरक्षक हे पद आहे मित्रांनो. ठीक आहे, वनरक्षक यासाठी इथे जर म्हटलं तर डायरेक्टली याच्यासाठी आपण चर्चा करूया. बाकीची जेवढी पण पद आहे त्यांचा तुम्ही स्क्रीनशॉट घ्या आणि पदांची माहिती जाणून घ्या. इथे तीन जागा उपलब्ध आहे. इथे जर म्हटलं तर या मंजूर जागा आहेत आणि या रिक्त जागा आहेत. ठीक आहे, या मंजूर रिक्त मंजूर रिक्त अशा प्रकारच्या स्वरूपामध्ये इथे जागा आहे. इथे एक आहे, इथे तीनशे तीनशे एकवीस आहे. त्यानंतर जर म्हटलं तर पुढे नऊ जागा, त्यानंतर एकशे शहाण्णव, त्यानंतर चौदा, एकशे नव्याण्णव, एकोणतीस, त्यानंतर तीनशे आठ, त्यानंतर जर विचार केला तर पाच, अशा प्रकारच्या इथं जागा रिक्त असलेल्या बघण्यासाठी भेटत आहे मित्रांनो. आता बघा, यामध्ये मंजूर झालेल्या ज्या जागा आहेत मित्रांनो, टोटल जर म्हटलं तर एकूण एक हजार सत्तावीस जागा एवढ्या मंजूर झालेल्या आहेत ज्या की भरायच्या आहेत. ठीक आहे, आणि ऑलरेडी ज्या रिक्त जागा होत्या त्या अठ्ठावन्न जागा रिक्त आहेत मित्रांनो. ठीक आहे, एकूण जागा किती रिक्त आहेत? अठ्ठावन्न जागा. आणि ऑलरेडी जर म्हटलं तर एवढ्या जागा भरल्या जाणारच होत्या, परंतु एवढ्या जागा अजून त्यामध्ये मंजूर झालेल्या आहेत. तर टोटल जर म्हटलं तर अशा प्रकारच्या एवढ्या जागा इथं रिक्त होत आहेत मित्रांनो. यानुसार जर विचार केला तर वनरक्षक या पदासाठी थोड्या जास्त जागा आपल्याला रिक्त झाल्याच्या रिक्त असल्याचं समजत आहे. हे फक्त तुम्हाला प्रादेशिक वन विभागाच्या इथं जागा मी तुम्हाला सांगत आहे. आता टोटल जर म्हटलं तर हे टोटल आपण कॅल्क्युलेशन करून घेऊया, जेणेकरून तुम्हाला इथं समजून येईल. हे एक हजार सत्तावीस, ठीक आहे, हे एक हजार सत्तावीस झालं आणि त्यामध्ये प्लस हे अठ्ठावन्न, प्लस झालं अठ्ठावन्न, तर म्हणजेच आपल्या एवढ्या टोटल जागा किती झाला इथं आपण इथं खाली घेऊया एक हजार पंच्याऐंशी एवढ्या जागा इथं रिक्त झाल्या. ह्या कोणत्या प्रादेशिक विभागाच्या, ह्या फक्त वनरक्षक या पदाबद्दल आपण बघत आहोत. त्यानंतर वन्यजीव विभाग आहेत, यामध्ये आपल्याला वेगवेगळे जे विभाग येतात त्यांच्या अंतर्गत कुठे किती जागा रिक्त आहेत त्याच्याबद्दल माहिती दिली. इथं तीनशे तीनशे आपल्याला चोपन्न जागा रिक्त आहेत आणि इथं दोनशे एकावन्न पुढे एकतीस जागा रिक्त आहेत अशा प्रकारच्या. आणि त्यासोबत जर म्हटलं तर टोटल काउंट केल्या तर आपल्याला एकूण मंजूर झालेल्या जागा किती आहेत बघा, आपल्याला सहाशे पाच जागा आहे. ठीक आहे, सहाशे पाच जागा आणि रिक्त ऑलरेडी किती होत्या शेहेचाळीस, म्हणजे यामध्ये आपण आता ऍड करूया. ठीक आहे, यामध्ये आपण ऍड करूया किती सहाशे पासष्ट, सहाशे पासष्ट सॉरी सहाशे पाच जागा आणि त्यानंतर पुढे शेहेचाळीस जागा, सहाशे पाच झाल्यानंतर शेहेचाळीस जागा आपण यामध्ये ऍड करणार. तर इथपर्यंत या जागा आणि या सर्व जागा इथपर्यंत जर विचार केला तर फक्त वनरक्षक या पदासाठी, फक्त वनरक्षक या पदाचा बोलत आहोत, सतराशे छत्तीस जागा एवढ्या रिक्त आहेत. किती? सतराशे सतराशे छत्तीस जागा रिक्त आहेत. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर सामाजिक वनीकरण विभाग आहेत त्याच्यासाठी सोळा, इथे बघा व्यवस्थित माहिती जाणून घेत आहोत जेणेकरून विद्यार्थ्यांच्या मनातील जेवढे पण डाऊट असतील ते क्लिअर होऊन जातील. एकूण किती जागा भरण्यासाठी आता रिक्त आहेत, इथे सोळा, त्यानंतर इथे एक आणि इथे तेरा, या देखील आपण यामध्ये ऍड करूया. इथं सोळा, त्यानंतर प्लस यामध्ये अजून एक आणि त्यानंतर तेरा, अशा प्रकारचा जर टोटल केला तर इथपर्यंत सर्व जे तिन्ही यामध्ये विभाग दिलेत, प्रादेशिक, वन्यजीव आणि सामाजिक, ठीक आहे, या सर्व जे विभागाअंतर्गत जर म्हटलं तर सतराशे सहासष्ट जागा एवढ्या आतापर्यंत रिक्त आहेत, ज्या की भरण्यासाठी इथं मंजूर देखील झाल्यात आणि रिक्त सुद्धा ऑलरेडी होत्या. तर टोटल जागा इथं भरल्या जाणार आहेत, अशा टोटल जागा आहेत सतराशे सहासष्ट जागा. इथपर्यंत तुम्हाला संपूर्ण माहिती समजून आली. ही फक्त आपण वनरक्षक या पदाची माहिती बघितली. बाकीच्या विभागांची माहिती बघायची असेल किंवा पदांची माहिती बघायची असेल तर तुम्ही बघू शकता, स्क्रीनशॉट घेऊ शकता. यांच्यासाठी देखील भरपूर जागा रिक्त आहेत. हे बघा तुम्हाला किती जागा इथं रिक्त बघण्यासाठी भेटत असतील. बघा इथं पंधराशे हे कोणतं पद आहे, हे टोटल म्हटलेलं आहे, ठीक आहे, घटकाचं. आणि त्यानंतर पुढे म्हटलं तर हे पदासाठी सुद्धा थोडं जास्त जागा आहे. इथं वरती जर म्हटलं तर लिपिक पदासाठी थोडं जास्त जागा आहे, लेखापालसाठी थोडं जास्त जागा आहे, ठीक आहे. इथं बघा टोटल अशा प्रकारचा आकडा आहे, भरपूर जागा रिक्त आहेत दुसऱ्या पदांसाठी सुद्धा ज्या की भरायच्या आहेत, ठीक आहे. इथपर्यंत तुम्हाला समजून आलं. बघा सर्वप्रथम इथून मागे जेवढ्या वनरक्षक पदाच्या ज्या जागा होत्या त्या आपण इथे कुठेतरी नोट करून घेऊया. तर त्या होत्या सतराशे सहासष्ट, ज्या की तुम्ही इथं वरती बघू शकता. आपण इथपर्यंत आलेलो आहे, सतराशे सहासष्ट एवढ्या जागा इथं रिक्त होत्या. इथपर्यंत तुम्हाला माहिती समजून आली. आता इथे जर म्हटलं तर सांगितल्याप्रमाणे इथं सामाजिक वनीकरण विभाग आहे आणि अप्रादेशिक जे विभाग आहे त्यांच्याविषयी माहिती दिली आणि एकूण जागा कुठं किती रिक्त आहे त्याबद्दल माहिती दिली. इथे आपल्याला वनरक्षक या पदाची माहिती दिली. वरती जर म्हटलं तर वनपाल, लेखापाल, लिपिक, त्यानंतर लघुटंक लेखक अशा प्रकारचे हे पद बघण्यासाठी भेटून जातील, ठीक आहे. इथं आपलं वनरक्षक हे पद आहे, तर बघा त्याच्यासाठी इथं दहा जागा उपलब्ध आहे, त्यानंतर दोन, त्यानंतर दहा, एकोणपन्नास, त्यानंतर तीन, त्यानंतर पाच, त्यानंतर एक अशा प्रकारच्या, ठीक आहे. टोटल जर म्हटलं तर इथे आपल्याला टोटल जागांचा समावेश बघण्यासाठी भेटून जाईल. टोटल जागा कुठे किती रिक्त आहे त्याच्याबद्दल इथे माहिती दिलेली आहे, ठीक आहे. इथे इथपर्यंत एकोणपन्नास झालं, ठीक आहे, एकोणपन्नास आणि यामध्ये तीन म्हणजे एकोणपन्नास आणि या तीन एकूण जर म्हटलं तर या बावन्न जागा इथपर्यंत रिक्त झाल्या, म्हणजे सतराशे सतराशे सहासष्ट प्लस इथं बावन्न जागा इथं आपण ऍड करणार. अजून आपण पुढे बघूया, इथे एक जागा, इथे चार जागा आहे, त्यानंतर इथे पाच जागा आहे, त्यानंतर पुढे सहा जागा, अशा प्रकारची माहिती इथे उपलब्ध करून दिली. टोटल जर म्हटलं तर इथे जागा, इथे जागा आहे आणि टोटल बघा इथे आपल्याला जागांची माहिती दिली, ठीक आहे. इथे जर म्हटलं तर टोटल आपल्याला तेवीस आणि इथे एक जागा इथं बघण्यासाठी भेटून जातील. तर अशा प्रकारची जर म्हटलं तर टोटल आपल्याला जागांविषयी माहिती दिली, इथे तेवीस आणि एक चोवीस झालं, ठीक आहे. चोवीस जागा इथं झाल्या. तर टोटल जर म्हटलं तर हे सतराशे सहासष्ट ऑलरेडी आपण कॅल्क्युलेट केलं होतं. आता त्यामध्ये आपण इथं बावन्न ऍड करणार, ठीक आहे. त्यामध्ये आपण बावन्न प्लस चोवीस ऍड करणार. टोटल जर म्हटलं तर इथे बघा किती जागा उपलब्ध झाल्या, टोटल जागा झाल्या अठराशे बेचाळीस जागा एवढ्या वनरक्षक या एकट्या पदासाठी इथं रिक्त आहेत, ज्या की भरण्यासाठी इथं मंजूर झाल्यात, काही जागा रिक्त आहेत, त्याबद्दल इथं माहिती इथं उपलब्ध होत आहे. टोटल जागा किती झाल्या, अठराशे बेचाळीस जागा, एवढ्या जागा वनरक्षक या पदासाठी भरल्या जाणार आहेत मित्रांनो. अजून जर म्हटलं तर खाली इतर पदांची माहिती दिली जी की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. आपण वनरक्षक या पदाबद्दल इथं माहिती जाणून घेतलेली आहे.
आता इथे बघा आपल्याला एकूण एकंदरीत जागांविषयी देखील इथं माहिती दिली आहे. आता यामध्ये एकूण मंजूर जागा किती तर सतराशे चार जागा आणि एकूण जर म्हटलं तर एकशे आठ जागा रिक्त आहेत, ज्याच्याविषयी इथं माहिती दिलेली आहे सतराशे चार आणि हे जर म्हटलं तर एकशे आठ. टोटल जर म्हटलं तर आपण याचंही कॅल्क्युलेशन करूया. एकूण जर म्हटलं तर सतराशे चार जागा दिल्या तर ठीक आहे, सतराशे चार आणि प्लस जर केलं तर एकशे आठ जागा, एकशे आठ जागा या टोटल किती होतात अठराशे बारा. ठीक आहे, अठराशे बारा म्हणजेच आपल्या कॅल्क्युलेशन मध्ये थोडं इथं वरती खाली झालं असेल, काही जागांमध्ये घोटाळा झाला असेल, काही प्रॉब्लेम नाही. म्हणजेच अठराशे बारा ते अठराशे बेचाळीस एवढ्या जागा रिक्त आहेत. किती अठराशे बेचाळीस ते सॉरी अठराशे बारा ते अठराशे बेचाळीस, अठराशे बारा ते अठराशे बेचाळीस एवढ्या जागा वनरक्षक या पदासाठी रिक्त आहेत. कधीपर्यंत जर विचार केला तर सांगितलं तुम्हाला कधीपर्यंत, सर्वप्रथम माहिती तुम्हाला देऊन घेतलेली आहे. कधीपर्यंत जर म्हटलं तर आपल्याला जून दोन हजार चोवीस पर्यंत. ठीक आहे, म्हणजेच आतापर्यंत जर म्हटलं तर अजून दोन तीन महिने गेले, त्यामध्ये जर म्हटलं तर अजून जागा वाढ झाल्या असतील मित्रांनो. अठराशे बारा ते अठराशे बेचाळीस जागा एवढ्या फक्त वनरक्षक या पदासाठी रिक्त आहेत. आणि दुसऱ्या पदांचा जर विचार केला तर भरपूर जागा इथं रिक्त असणार आहेत. तो टोटल जर म्हटलं तर बघा इथं दोन हजार पाचशे छप्पन एवढ्या जागा रिक्त आहेत. आणि त्यानंतर जर म्हटलं तर मंजूर झालेला जर विचार केला तर एकशे पासष्ट म्हणजेच अडीच हजारापेक्षा जास्त जागा वन विभागामध्ये सध्या रिक्त आहेत मित्रांनो, ज्याच्यासाठी पदभरती होऊ शकते. एवढी मोठी पदभरती असणार आहे वन विभागामध्ये, जवळपास दोन हजार पेक्षा जास्त जागांसाठी लवकरात लवकर पदभरती येण्याची दाट शक्यता असणार आहे. तर संपूर्ण कॅल्क्युलेशन सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, संपूर्ण समजून आलं असेल. या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. हा जो आरटीआय आपण आपल्या टेलिग्रामवरती आपण उपलब्ध करून दिलेला आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, तिथून तुम्ही जॉईन होऊ होऊ शकता. या व्यतिरिक्त अजून काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, काही प्रश्न असतील तर कमेंट करा. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.